सफारी कॉलर टॉप, त्यालाच म्हणतात coat canvas coat collar top, safari collar किंवा कोट कॉलर. पहिल्यांदा आपण मापे बघू. फुल लेंथ आहे 20 इंच, चेस्ट आहे 32, वेस्ट आहे 27, शोल्डर आहे 14, वेस्ट लेंथ आहे 14, हिप राऊंड 34 आणि नेक राऊंड आहे 14. इथे नेक राऊंड म्हणजे पूर्ण गोल गळ्याचं मेजरमेंट घ्यायचं नेहमी. जेव्हा आपण हे फेसिंग टाकून घ्याल, शोल्डर जोडाल, त्यानंतर तुम्हाला राऊंड नेक घ्यायचा असतो आणि मग हे मेजरमेंट येतं आणि त्या मेजरमेंट प्रमाणे तुम्हाला ही कॉलर काढायची आहे नंतर. आता आपण बघू हे आपण ड्राफ्ट कसा काढला. 1 ते 2 पूर्ण उंची प्लस 2 इंच. पूर्ण उंची आहे आपली 20 इंच, त्यामध्ये 2 मिळवायचे म्हणजे 22. 1 ते 3 शोल्डरच्या निम्मे अंगावरील मापाप्रमाणे, म्हणजे तुम्ही शोल्डरच्या कुठल्याही कॉलरच्या ड्रेसला जे माप वापरता शोल्डरच्या पूर्ण शोल्डरच्या निम्मे ते इकडे वापरायचे. 1 ते 3चं मेजरमेंट. 3 ते 4 आर्महोल, आर्महोल सुद्धा शोल्डरच्या ड्रेस प्रमाणेच घ्यायचा आहे. 32 छातीला 6.5 इंच, त्या पुढील प्रत्येक मापाला पाव पाव इंच वाढवणे, तोच इकडे फॉर्म्युला यूज करायचा आहे, बरोबर. नंतर 5 ते 6 छातीचा चौथा भाग प्लस 2 इंच, हे आपलं नेहमीचं मेजरमेंट आहे. नंतर 1 ते 7 गळा रुंदी, गळा रुंदी सांगितली आहे 27-28 पर्यंत 2.25 इंच, 30च्या पुढे 2.5 इंच आणि 40च्या पुढे 3 इंच किंवा 36च्या पुढे 3 घेऊ शकता, म्हणजे मॅक्झिमम मापाला, ठीक आहे. नंतर 1 ते 8 आहे पुढील गळा, तो छातीचा 10वा भाग घ्यायचा आहे. सर्वसाधारण 3.5 इंच घेतला तरी चालतो, पण 10वा भाग घेतला तर मेजरमेंट पुढे मोठं वाढलं तर तुम्हाला कन्फ्युजन नाही होणार. 40 वगैरे माप आलं तर हे 4 इंच येईल, म्हणजे तुम्हाला परफेक्ट येईल ते माप, छोटं मोठं नाही होणार. 3.5 मी सांगितलं परमनंट आणि 40 42 44चं माप गेलं आणि तुम्ही 3.5 घेतला तर तो छोटा होईल, म्हणून ते छातीचा 10वा भाग हे डोक्यात ठेवा, ठीक आहे. 1 ते 8चं मेजरमेंट, 1 ते 8 घेऊन व्ही नेक द्यायचा आहे, पण छोटा थोडीशी कर्व लाईन द्यायची, एकदम स्ट्रेट व्ही नाही द्यायचा, ठीक आहे. 1 ते 9 अर्धा इंच मागील गळा घ्यायचा आहे.
1 ते 9 मागील गळा अर्धा इंच. 3 ते 10 अर्धा इंच शोल्डर उतार कंपल्सरी आहे, अर्धा इंच. 7 ते 10 जोडायचे. 1 ते 11 कमर उंची मापाप्रमाणे, कमर उंचीचं माप आहे आपलं 14, हे 14च घ्यायचे, याच्यात मिळवायचे नाही काय नाही, जे मेजरमेंट असेल ते. 11 ते 12 कमर घेराचा चौथा प्लस 2 इंच, बरोबर. कमर घेरचं माप आहे आपलं 27, चौथा किती येतो 7 चौक 28 येतो, 6.75, 8.75 येणार, बरोबर. 2 ते 13 घेर आवडीप्रमाणे किंवा सीट घेरचा चौथा प्लस 2 इंच किंवा 3 घेऊ शकता तुम्हाला जर जास्त घेर हवा असेल तर या ड्रेससाठी, ठीक आहे. हा झाला बॅक साईड पूर्ण तुमचा. आता जेव्हा तुम्हाला फ्रंटचं हे जे एक्स्ट्रा काढायची आहे पट्टी, तेव्हा काय करायचंय, 2 इंच जास्त घ्यायचे, 8 ते 2च्या पुढे 2 इंच जास्त घ्यायचे, 8 ते 14 2 इंच आणि 2 ते 16 2 इंच, नाही 2 इंच फक्त जास्त घ्यायचं, हे 2 ते 16चा 0.75 इंच मेजरमेंट, ठीक आहे. 5 ते 15 0.75 इंच घ्यायचंय, हे 2 घ्यायचंय, इथे पाऊन घ्यायचंय, 2 ते 16 पाऊन घ्यायचंय, हे स्ट्रेट पाऊन येणार आहे इथपर्यंत, आणि मग हे 8 ते 14 ला मिळणार आहे, थोडीशी क्रॉस लाईन हलकीशी, जी की कॉलरचा तो खालचा छोटा भाग येतो, कळतंय. मग 14, 15, 11, 16 ही लाईन अशी जोडायची. हा झाला फ्रंट. हा फ्रंट काढल्यानंतर हा जे मुंड्याचा आकार आहे इथे आपण मेन्शन नाही केलं, कारण आता तुम्ही भरपूर कॉलरचे ड्रेस केलेत म्हणून आपण हे आर्महोलचा आकार मेन्शन नाही केला, पण कॉलर प्रमाणेच हा आकार द्यायचा आहे. त्या लाईनचा मध्य काढायचा आहे, 0.75 इंच आतमध्ये घ्यायचंय, इथून 7 पासून 1 इंच घ्यायचंय, परत 1 इंच घेऊन बॅक आणि फ्रंटचा आकार द्यायचा आहे. समजलं? हा झाला पूर्ण ड्राफ्ट. ही फेसिंग पट्टी कशी काढायची, हा जो आकार आहे 7, 8, 14, 15, 16 तो आहे तसा इथे ड्रॉ करून घ्यायचा आहे. 1 ते 5 1 इंच आणि 4 ते 6 2 इंच आणि ही रेषा मारायची. समजलं? ते जे नंबर आहे ते इकडे आपण 1 2 3 4 केले, तेच इकडे कन्वर्ट नाही केले.
ते जे नंबर आहे ते इकडे 1 2 3 4 केलेत. कन्फ्युजन नको, परत नंबर टाकले की तुम्ही तिथे बघाल किंवा इथे बघाल असं होईल, म्हणून आपण इथे 1 2 3 4 नंबर दिले. आणि मग 1 ते 5 1 इंच आणि 4 ते 6 2 इंच आणि ही रेषा जोडायची. हे काढायचे तुम्हाला कॅनव्हासवर. ही जी फेसिंग पट्टी दिसते ना ही कॅनव्हासवर काढायची आहे आणि मग मेन कपड्याला चिकटवायची आहे, जसं तुम्ही गळ्याला फेसिंग टाकता आणि मग याला फेसिंग टाकायचं. 2 इंच आहे, 4 ते 6 2 इंच. आता आपण बघणार आहे कॉलर. कॉलर घेताना तुम्ही लगेच आता कॉलर कट नाही करायचे, जेव्हा तुम्ही Cutting करता तेव्हा कॉलर कट करायचीच नाही. तुम्ही हे फेसिंग काढायचंय, फेसिंग लावून घ्यायचंय, शोल्डर जोडायचंय, back as it is back जोडून घ्यायचंय आणि मग हे मेजरमेंट मोजून जो नेक येईल तुमचा नेक राऊंड, इथे 14 आपण दाखवलंय दिलंय म्हणजे याचा आलंय समजा, पण हा राऊंड तुमचा मोजूनच काढायचा, आधी अजिबात कॉलर काढून नाही ठेवायची कारण कमी जास्त होऊ शकते तुम्ही अंदाजे काढली तर नेक राऊंड, बरोबर. तर नेक राऊंड आपलं इथे आहे 14. मग त्यानंतर तुम्ही कॉलर ह्या मेजरमेंटनी काढायची जो ड्राफ्ट मध्ये दिले. तर 1 ते 2 गळ्याच्या निम्मे, गळा हा आहे याचा निम्मे घ्यायचंय, 14 आहे तर 7 घ्यायचं, 1 ते 2 7 इंच, 1 ते 3 छातीचा 10वा भाग घ्यायचा, हे मेजरमेंट आवडीप्रमाणे. तुम्हाला जर मोठी हवी असेल तर अर्धा इंच प्लस करू शकता, पण सर्वसाधारण हे 1 ते 3 छातीचा 10वा भाग 3.25 3.5 येतो. मोठं मेजरमेंट असेल तर 4 येणार, बरोबर. आणि 3 ते 4 हे 1 ते 2 एवढेच, हा चौकोन तयार झाला. नंतर 2 ते 5 पाऊण इंच घ्यायचे, 4 ते 6 अर्धा इंच घ्यायचे वरती, बरोबर, अर्धा ते पाऊण सांगितलंय. नंतर 6 ते 8 पाव इंच घ्यायचे बाहेर, 1/4 इंच. आणि मग 8 6 7 हे जोडायचे आणि 5 ते 8 पण जोडायचे. समजते कॉलर? आणि 1 ते 3 हा भाग नेहमी कॉलरचा आपण नेहमी 1 ते 2 फोल्डवर आहे आपल्या इकडे, बरोबर ना, पण इथे 1 ते 3 फोल्डवर आहे, इथे फोल्ड करून ठेवा, चुकून इकडे फोल्ड करा आणि कॉलर ओपन होईल 2 तुकडे. तर 1 ते 3 फोल्डवर घ्या. अशा पद्धतीने आपलं सफारी कॉलरचा ड्राफ्ट तयार झालेला आहे. ड्रेस कट करून घेऊया. आपल्याकडे ड्रेस डिझायनिंग व Blouse डिझायनिंग Cutting Stitching चे पुस्तकं आहेत आणि यामध्ये पूर्ण डिटेल माहिती दिलेली आहे. Theory, cutting, drafting, Stitching सर्व माहिती दिलेली आहे. तर तुम्हाला जर ही पुस्तकं पाहिजे असतील तर खालील नंबरवर नक्की कॉन्टॅक्ट करा.
आहे पण इथे 41 आहे. हा दोन भाग सेम यायला पाहिजे ना, इक्वल, म्हणून मी तेवढंच घेते. ठीक आहे. लेंथ आज तर आपण ऍडजस्ट करू शकतो, बरोबर ना. 1 ते 3 शोल्डरच्या निम्मे, शोल्डर 15 आहे तर 7.5 घ्यायचे. 7.5. 1 ते 3 आर्म होल घ्यायचा आहे. चेस्टचा माप बघा 34 आहे, आपण 32ला 6.5 टाकतो, मग 34ला किती येईल? 6.75, बरोबर ना. मग इकडे 6.75 घ्यायचंय, पाव इंच वाढवला, बरोबर ना. कॉलरच्या नेकला मोठा आर्महोल झाला तर चालतो, पण कमी झाला तर चालत नाही, हे लक्षात ठेवायचं. तुम्ही 6.75 ऐवजी 7 घेतलं तर काही फरक नाही पडणार, पण 6.5 6.25 झाला तर तुम्हाला तो टाईट होणार. चेस्टचं माप आहे 34, आपण 34चं चौथा 8.5 येतो, प्लस 9.5 10.5, बरोबर. 2 इंच प्लस करून 10.5. कमर उंची आहे 14, कमर घेर आहे 30, 30चा चौथा किती येतो? 7.5, बरोबर. 8.5 9.5, हे झाले 9.5, हे जोडायचं. नंतर ही लेंथ घ्यायची आहे 20. ए लाईनला नसेल तरी चालतं. हिप राऊंड 40 आहे, 11.5, 1.5 प्लस करूया. आणि घेर 16.5. ऍक्च्युअल आपल्याला हा 20 घेर करायचा होता, पण तुम्ही विचार करत असाल मॅमने ए लाईन करायचा आहे तरी 20 इथे का नाही करून घेतलं मागच्यासारखं, तर आपल्याला इकडे 2 इंच एक्स्ट्रा पाहिजे त्याच्यामध्ये, तर इथे 20 केलं तर 2 तिकडे मिळत नाही आपल्याला, म्हणून आपण हा 17 घेर करणार आहे तेवढाच. कळलं? मागच्या वेळेला आपण प्रिन्सेस लाईनच्या वेळेस घडी चेंज केली ती आठवते? हे 3 इंच घेऊन ह्याचा मध्य घेऊन राऊंड शेप द्यायचा आहे. हा झाला ए लाईन. 34 चेस्टचं मेजरमेंट आहे म्हणून आपण 2.75 गळा रुंदी घेऊया, बरोबर.
आणि पुढचा गळा छातीचा 10वा भाग म्हणजे 3.5 येईल, बरोबर. इथे पुढचा आपण फक्त मार्क करणार आहे, हे आपण बॅकवर फ्रंट काढताना घेणार आहे. हे झालं बॅकचा अर्धा इंच बॅक साईडचा नेक. इथे फक्त हाच कट करायचा आहे, हा आपण फ्रंट साईडवर करणार आहे. आर्महोलचं माप 1 इंच, इथून 1 इंच, इथे 1.5 इंच, इथं मध्य काढायचा आहे, नंतर इथे हा आकार, हा झाला बॅक. आणि फ्रंट आपण फ्रंटच्या कपड्यावर काढणार आहे तिकडचं. ठीक आहे, समजलं? बॅक कट करायचं. हा झाला बॅक. फ्रंटला आपण थोडीशी घडी वाढू, कारण 2 इंच आपल्याला इकडे मिळायला पाहिजे म्हणून. तिकडे जॉईंट देता येईल. इथे 4 इंच घ्यावं लागेल, म्हणजे आपल्याला 2 इंच इकडे मिळेल, बरोबर. बॅक आपण असाच फ्रंटवर ठेवून घेतलाय. 2 इंच इकडे घ्यायचे, बरोबर. हे 2 इंच,
नुसतं किती हे किती मीटर आहे?
2 मीटरचा थोडंसं जास्त आहे, 39 इंचाचा मीटर असतो, हे 41 डबलमध्ये. गळ्याचं मार्किंग करून घ्यायचंय. तर कसा व्ही शेप आहे, इथे 2 इंच आहे, थोडासा त्याला तिरका घ्यायचा आहे तो 2 इंच वरती, बरोबर. आपलं इथे 5चं मेजरमेंट आहे, इथे आपल्याला 0.75 इंच घ्यायचं आहे, बरोबर, 0.75. आणि इथे पण 0.75 इंच घ्यायचंय. ही लाईन आणि ही सरळ लाईन ही झाली फ्रंटचं मार्किंग. आता आपण इथे अर्धा इंच उतार, आपण आता इथे 6.75 होतं ना मार्किंग, 1 इंच मध्य आणि 0.75 इंच आतमध्ये घ्यायचे, बरोबर, कॉलरच्या ड्रेसला जे घेतात ते. आणि हा झाला फ्रंटचा आर्महोल.
आपण कट करून घेऊया.
0.75 इंच इकडून टाकायचं आहे का पुढे?
कोणतं? इथून.
हे
हा इथून.
इथून टाकायचं. Cutting
पुढेच आहे. हे 2 इंच सोडलं कारण इथे 2 हवंय आपल्याला. इथे पाहून घेतलं असतं तर हे कुठे नेणार? आहे, झालं डाऊट क्लिअर? पुढेच घ्यायचंय. पुढे बटन्स येणार आहे. ही एकावर एक पट्टी कव्हर झालेली दिसते, ते 0.75 इंच आहेत तुमचे. कळलं? बटन पट्टीसाठी. आता आपण बॅक इथे बाजूला काढू. आपल्याला आर्महोल आणि हा गळा आणि हे कट करायचं, बरोबर? आर्महोल, फ्रंट आणि बॅक.
तसं तसं ठेवायचं ते कॅनव्हास हे ठेवायचं ते कॅनव्हास.
हा पूर्ण भाग हा असा ड्रॉ करायचा आणि कॅनव्हास वाढवायचा.
म्हणजे पूर्ण याच्यात टाकायचं.
इथून 1 इंच, इथे 2 इंच आणि अशी पूर्ण लाईन.
पूर्ण कॅनव्हास काढायचं. म्हणजे
इथपर्यंत हा योक होता ना, तर तुमचा फुल ड्रेस आहे तर फुल काढायला लागणार. तुम्हाला किती कशासाठी मी तुम्हाला आधी तेच सांगितलं, तुम्ही हे कोणत्या ड्रेसमध्ये यूज करताय त्यावर डिपेंड होईल कसं काढायचं. Blouse मध्ये केलं तर छोटं येणार, शॉर्ट टॉपमध्ये केलं छोटं येणार, पण हा मोठा ड्रेस बनवतोय ना आपण, मग मोठं येणार. आता आपण पहिले बॅक काढून घेऊ. आपलं 17 इंचाचा घेर होता ना, तेवढी आपण घडी घेऊया. 42 लेंथ आहे आपली, 44 घ्यायची. 3/4 बाही निघायला पाहिजे, बघू नाही निघाली तर एल्बो लेंथ करूया. ही 41च लेंथ मिळाली होती, आपल्या 3 इंच खाली एक्स्ट्रा ठेवायचे. हे झालं बॅक. जसा इथे आहे ना असे 3 इंचावर बरोबर. हा शेप देतात मुली असा, इथे जागीच ॲपल कट असा द्यायचा असतो, थोडा थोडा करून करलंय. हे शिकून घ्यायचं छोट्या छोट्या गोष्टी, ठीक आहे. फ्रंट आता आपण अस्तर प्रमाणे कट करून घेणार आहे. हे झालं फ्रंटचं Cutting. छातीचा चौथा भाग बसायला पाहिजे इथे. स्लीव्हला अस्तर लावायची गरज नाही, आपण डायरेक्ट काढू कपड्यावर. बाही लांबी 10 13 पण बसते. 14 घेऊन पुढे आपण कप लावू. 3/4 बाही आणि कप तेवढी बसते आपल्याला. हां ठीक आहे. 14 आणि 1 15 लेंथ, ठीक आहे. ते 8.5 छातीचा चौथा भाग. अर्धा मायनस असले तरी चालतात. कॉलरच्या ड्रेसला बाईचा हा घेर कमी लागतो. हां 3.5. इथं जेवढं पूर्ण लाईन आहे त्याचे 3 सारखे भाग करायचे. ते अर्धा इंच घ्यायचं आणि हा आकार, बाईचा आकार बघा, ड्रेसला एकच आकार द्यायचा आहे, Blouse प्रमाणे 2 नाही देत आपण. स्लीव्ज राऊंड 10 आहे तर इकडे 6.5 घ्यायचे, 1.5 प्लस करून 6.5 हे जोडायचं आहे आर्महोल पर्यंत. ठीक आहे, समजलं. कपडा पण उभा आलेला आहे जसा ड्रेसचा आहे तसा, आणि घडी पण 4 पदर आली. हे झालं बाहीचं Cutting.
इथं आपल्याला कॉलर आणि त्या पट्ट्यांना एवढं कापड लागणार आहे लांब मध्ये, हे पण विचार करून ठेवायचा आहे. तुम्ही जेव्हा Cutting कराल, पुढे आपल्याला कॉलर बनवायची आहे, पुढे आपल्याला फेसिंग लांब पट्ट्या बनवायच्या, ते आहे का बाही काढताना आधी ते विचार करून काढा. आता आपण कॅनव्हासवर हे काढून घेऊया फेसिंग. फ्रंट पार्ट बघा, आपण हे आहे तसं ठेवून घेतलंय. हा आकार ड्रॉ केलाय आपण. ते 1 इंच घ्यायचंय, 1 इंच आणि इथे 2 इंच आणि हे जोडायचंय. कळलं फेसिंग? कळलं ना? आता इथे 1 इंच आणि इथे 2 इंच वाढवलंय आणि आता हे आहे तसं कट करून आपण उरलेल्या कपड्यावर चिकटवून घेणार आहे. हा, हे झालं फेसिंग Cutting. आता ते उरलेलं जे कापड आहे त्याच्यावरती चिकटवायचं. ब्ल्यू का? मला ब्ल्यू वाटते, पण मला दिले त्याने हे बघून. हीच बाजू बाहेरची छान वाटेल का ब्ल्यू? हा, वापरू शकतो आपण दोन्ही जी पाहिजे, कारण फिनिशिंग आहे दोन्ही साईड है ना. 2 in 1 आहे, करूया. सेम आपल्याला ते पण घ्यायचं चिपकून.